तालुक्यातील सांगवी पनाखेड दरम्यान महामार्गावर खाजगी प्रवासी बसला भीषण अपघात, चार वर्षीय चिमुकलीचा मृत्यू, पाच प्रवासी गंभीर जखमी. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर तालुक्यातील सांगवी ते पनाखेड दरम्यान नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजच्या सुमारास खाजगी प्रवासी बसला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला आहे. या दुर्घटनेत चार वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला असून पाच प्रवासी गंभीर जखमी झाले, तर अनेक प्रवासी हे किरकोळ जखमी झाले आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नाशिक ते अजमेर जाणारी एम पी दहा झेड जी अठ्ठ्याण्णव ब्याण्णव क्रमांकाची खाजगी प्रवासी बस सांगवी पळासनेर दरम्यान पोहोचली असता अज्ञात वाहनाने बसला जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज इतका होता की क्षणातच परिसरात एकच गोंधळ उडाला. अपघातानंतर बसचा एक बाजूचा भाग छिन्न विच्छिन्न झाला असून खिडकीच्या बाजूला बसलेले प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात दिव्या कृष्णा शर्मा वय चार या चिमुकलीचा मृत्यू झाला आहे, तर रामकिशन गुजर वय पंचवीस, बाबू शंकरनाथ योगी वय छत्तीस, मुकेश गोपाल शर्मा वय पंचवीस, अमोल पूर्ण नाव माहीत नाही वय पंचवीस आणि प्रकाश रामलाल गुजर हे जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, शिरपूर तालुका पोलीस तसेच स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. दोन अँब्युलन्सच्या सहाय्याने जखमींना शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. रुग्णालयातील डॉक्टर संदेश आगडे यांनी तपासणी करून लहानगी दिव्या शर्मा हिला मृत घोषित केले, तर चार गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी धुळे येथे हलविण्यात आले असून एकावर शिरपूर येथेच उपचार सुरू आहेत. दरम्यान शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू व अपघाताची नोंद करण्यात आली असून पोलिसांकडून अज्ञात वाहनाचा शोध सुरू आहे.